मोटूवर पतलू ना धेला ना धमडी ना ढोली. This is a good shot and time fielding. हे दोघींना पण पैठणी सगळ्यात भारी अ, द्यायची का? हा, मला वाटतं भारी खेळल्या ना व्यवहार सर, औदुंबर सर, कोणालाही बक्षीस नाही मिळणार स्टेजवरच्या. आघ बाई, थांबा. आघ बाई, प्रशांत मालकांना आमदार केल्याशिवाय विकास होणार नाही. आघ बाई, आघ बाई, आघ बाई, प्रशांत मालकांशिवाय आता पर्याय नाही. Ready, one two three start. इकडे सरका, इकडे सरका. स्टॉप, स्टॉप, स्टॉप म्हणलंय. अहो थांबा, अहो स्टॉप कळतं का वहिनी? बया, रेडी. अघ बाई, अघ बाई, चालू. ए, कुठे गेला दिल्लीवर शोभेन सर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. माझा जीवच नाही. अग बाई, अग बाई, अग बाई, काळी मैना दिसते सळून, होईल करोना जाशील मरून.
आज
आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खोळा. हे पिल्लू.
हे राणी. धन्यवाद. डिले वाढव हे प- ए, आडवं सरकार एकदम मॉनिटर कमी आहे. तो साऊंडला आडवं थांबलाय तू तू हॅलो चेक दादा, बेस बीस खोला थोडासा. हा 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 हॅलो चेक. बया, आता कुस्ती झाली का नाही? बघा बरं, किती बी पैसे दिले अशी कुस्ती बघायला मिळते का? हे ते जरा बारकं पडलं वहिनी तुमच्या वाचा. हा हा
This is not fair.
वहिनी, ह्याचं स्पेलिंग सांगा, मी एक हजार रुपये बक्षीस देतो. हा ते नॉट फेअरचं स्पेलिंग सांगा.
Cheating आहे ते. मंगळसूत्र धरलं होतं माझं कसं?
अ, वहिनी हे चुकीचं, वहिनी वहिनी चुकीचं आहे. हे फुगा द्या वहिनी, त्यांचं मंगळसूत्र नाही हे. मग तुम्हाला आत घाला म्हणलं होतं काय मी?
आत घातलं होतं का?
मग मग कशाला हे आत ठेवून टाका की.
तुमची काय मंगळसूत्र धर- धरले का?
हे म्हणणं होतं म्हणून मंगळसूत्र.
धरलं तुम्ही मला पुढे मग काय धरू तुमचं मग?
बिग बॉस आदेश देत आहे, दोघींना पुन्हा फुगे देण्यात येतील. बिग बॉस आदेश देत आहेत, पुन्हा दोघी जणी आ, ह्यांची लिपस्टिक पसरलेली आहे. हा ना, हे तुम्ही माग सर फोटोवर पतलू ना धेला ना ढमडी ना ढोली. This is a good shot and time three million. हे दोघींना पण पैठणी सगळ्यात भारी अ, द्यायची का हो? हा, मला वाटतं भारी खेळल्या ना व्यवहार सर, औदुंबर सर पुन्हा आपडले बरं असू द्या, नका सांगू आपडले तर आपडले.
तुझे काय नाही.
असू दे, काही नाही, गेम आहे.
गेम आहे गेम. हा, रोज खेळत जावा घरी.
त्यांचं गाव कुठलं आहे मला नाही माहिती. मी भाळवणीची, येता का?
हा हा, भाळवणीला जावा त्यांच्या इथे. बिचारी कशा गप्पा मारायला गेल्या दोघी जणी, जणू काय सात जन्माच्या गाठी आहेत ह्यांच्या. बाया सोडा, कसलं घाण वाटतंय ते. हे तर बघा उचलू उचलू वाजवत होत्या. खेळाने खेळाडू वृत्तीनेच खेळायचा असतो. इकडे ना माऊली, काय सांगाल, कसं वाटलं आज तुम्ही पैठणी जिंकलात, खेळून जिंकलात? हा,
खूप भारी, मस्त वाटलं. होय, प्रशांत मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. नाही नाही, जास्त करून तालुक हा कार्यक्रम जास्त करून तालुक्याच्या ठिकाणी होतो, खेड्यामध्ये जास्त होतच नाही. आणि मालकांनी घेतल्यामुळे खूप आनंद झाला, त्यांचे खूप खूप धन्यवाद. होय, करायचे का आमदार?
मनापासून धन्यवाद. ओके, तुम्ही तुम्ही गाणं म्हणा बरं एखादं.
येत नाही.
म्हणा की.
दुःख आडवायला उंबऱ्या.
काय त्याच्या असलं असतं काय राव. हा हा, हे माईक दे रे, माईक दे. हा, दुःख. हा, तुम्ही बी ह्यांच्या बरोबरच म्हणा. हा, दुकान उघडायला नको, बंदच करा दुकान मग. ए हे वाजवणार आहे, गाणं म्हणणार आहेत ह्या. हा हा, म्हणा म्हणा. हा, एक काम करतो, मी गा मी गाणं म्हणतो, तुम्ही डान्स करा बरं. जी भारी करेल त्यांना डायरेक्ट फायनलच्या गेममध्ये, जे जे भारी करेल त्यांना नुसते एक्सप्रेशन द्या. हा, रेडी, दिले. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. आदेश घेता. रेडी? भारी करणाऱ्याला माझ्याकडनं बक्षीस, माझ्याकडून. ओके, रेडी, कर सुरुवात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी. काय वाजलं? तुझ्यासाठी, हा, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंज वनात, मुरली वाजवितो कान्हा कुंज वनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे वना.
वहिनी कसं वाटलं, काय सांगाल?
मला तर मजा आली. मी काल मराठाला पण गेलते, इथं पण आले. सरांनी मला ओळखले, मी आधीच कबूल करते.
नाही ओळखलं वहिनी तुम्ही. कालच्या साडीचा रंग मी सांगतो तुमच्या, काल हिरवी होती बॉर्डरवाली.
देणार होता मला.
काय बाया, इथपासून मी लक्षात ठेवतो, तुम्ही पुन्हा पंधरा दिवसांनी या. आता ह्या मंगळवेढ्यात होत्या, काल गॅप होता आत्यांना आमच्या, ह्या आत्या नाहीत का, तरी मी आज लक्षात ठेवलं. एकदा फिट झालं, कॅशेट झालं. आणि या वहिनींना माझ्याकडून खास खूप छान डान्स केल्याबद्दल बक्षीस देतो मी. टाळ्या वाजू द्या. हा नाही, हे सगळं करायला बक्षीस इथं आहे.
एवढे कसे
वहिनी साडेनऊ तोळ्याची चेन आणि पॅन्टला दीड तोळ्याचं, अकरा तोळे टोटल. मी हे सगळं करायला बक्षीस ह्याच्याकडून. तुम्हाला बी तसं वाटलं? बाया बायको मला भितडा उचलून उचलू आदळून मारील. हा नाही उचललं तर बॉडीगार्ड सगळीच ओळखतात तिला. ही चार पाच कामाला लावेल. हे घ्या हा डबा बी घ्या, त्यांना डबा द्या कानाला तुमच्या, ह्यांना पण दे. वा वा, चलो रेडी. भारी केलं तर पैठणी. चलो सावकाश सावकाश, मुस्कान मुस्कान सावकाश. रेडी वन टू थ्री, सावकाश मुस्कान मुस्कान. जाऊ दे त्यांना, ते पुन्हा येतो म्हणले ते मला. वन ह्या वहिनीनी त्यांची केस अशी वडली, ते आदिवासी हेअर ऑइल नाही का, असं वाटलं चेक केलं आदिवासी लावलं का पॅराशूटवर भागवायला लागल्या त्या वहिनी. इकडे गुलाबी आहे. रेडी. तुझ्यामुळे झालं राणी माझ्या नशिबाचा. ह्याने फोडला का फुगा? परत खाली गेला फुगा, बाद झाला. हा अटकळ. आणि तुम्ही बाळुंगे. ए बाळुंगेचा बी टेम्पो आलाय बरं का हो. बाळुंगेच्या बी पाच सात जणी झाल्या त्या. ते मगाची भांडकुदळी वहिनी आता मोटू पतलू मधल्या, ते बी बाळुंगेच्याच आहेत त्या. येस, तुम्ही बाळुंगेच्या आहेत नाही? हा ready one two three four. चला काय हो बिचारी, ओरिजिनल नाही, फक्त फुलं मोठी आहे ती. हा
खूप छान वाटलं. आज मी पहिल्यांदा इथे आले आणि मला खूप छान वाटलं. मी पै सर्वात प्रथम मा प्रशांत परिचारक मालकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. हा, त्यांना नक्की आम्ही निवडून देऊ.
क्या बात आहे, धन्यवाद. तुम्हाला बोलायचं काय नका, दुखवाटा पडल्याने चेहरा केलाय तुम्ही. कोणाला डान्स करायचा? मॉनिटरला आवाज येईना.
उघड्या खेळा, उघड्या खेळा तरी चालतंय. हा, ए उचल.
This is
भावी आमदार सन्माननीय प्रशांत मालक परिचारक अभिष्ट चिंतन सोहळा दोन हजार चोवीस. धन्यवाद. बस ना आता की.